मे महिन्याची सर्वच शाळांना सुट्टी पडली होती. त्यानिमित्ताने सोहम त्याच्या मावशीकडे राहायला गेला होता. ही घटना जेव्हा घडली तेव्हा सोहम साधारण बारा वर्षांचा होता. सोहमच्या लहानपणापासूनच त्याच्या मावशीचा त्यावर खूप जीव. शिवाय मावशीची दोन मुलंही तिथे खेळायला असल्यामुळे सोहमलाही त्याच्या मावशीकडे चांगलंच करमायचं. त्याच्या मावशीला दोन मुलं होती, एक सोहमच्याच वयाचा मुलगा आणि दुसरी दहा वर्षांची मुलगी, जिला सगळे लाडाने राणी म्हणून हाक मारत. सोहम त्याच्या मावशीकडे गेल्यावर तिघा मुलांचीही धमाल मस्ती चालायची. कधी क्रिकेट खेळणं असो, कधी पकडापकडी, तर कधी त्यांचा सर्वात आवडता खेळ लपाछपी. पण त्यांचा त्या दिवशीचा लपाछपीचा खेळ मात्र आजवर कोणीच विसरू शकला नाही, केवळ राणी वगळता. कारण राणीला जर का आज त्या दिवशी घडलेल्या घटनेबद्दल विचारलं तर तिला मात्र त्या घटनेबद्दल काहीच आठवत नाही. त्यामुळे या गोष्टीची भयानकता अजूनच वाढते. संध्याकाळचे साधारण साडेसहा वाजले असतील. सूर्य हळूहळू मावळतीकडे चालला होता. अंधार व्हायला आला म्हणून मावशी त्यांना घरातूनच हाका मारत होती. पण त्यांचा खेळ रंगात आला होता म्हणून सोहमच मावशीला म्हणाला, अजून फक्त पाचच मिनिटं, एक शेवटचा डाव खेळून येतो. पण त्या दिवशी सोहमला हे कुठे माहीत होतं की त्यांचा लपाछपीचा तो शेवटचा डाव इतकं भयंकर रूप घेणार होता. राज्य सोहमवर आलं होतं. खेळ सुरू झाला. खेळाच्या काही मिनिटांतच सोहमने त्याच्या भावाला शोधून भिंतीवर त्याच्या नावाने थप्पा केला. आता त्या राणीला शोधायचं होतं. सोहम जिथे जिथे जात होता तिथे तिथे राणीचा भाऊ त्याच्या पाठून येत ओरडत होता, राणी आहे तिथेच लपून राहा, सोहम इथेच येत आहे. असं बोलून एक प्रकारे तो राणीची मदतच करत होता. आकाशात हळूहळू अंधारू लागलं होतं. सोहमने सगळीकडे राणीचा शोध घेतला. तिथल्या प्रत्येक चाळीत, प्रत्येक अडगळीच्या जागी, इतकंच काय तर बाजूच्या बंद इमारतीत तोवर दोन मजल्यांपर्यंत जाऊन आला. पण सोहमला राणी शेवटपर्यंत कुठेच मिळाली नाही. घरातून मावशीचा आता रागाचा सूर सुरू झाला होता. अखेर सोहमनेही हार मानली. सोहम आणि राणीचा भाऊ आता राणीला हाका मारू लागले, राणी बाहेर ये, सोहम हरला, आपण जिंकलो. पण राणीचा कुठेच पत्ता नव्हता. राणी सापडत नाही म्हटल्यावर सोहम आणि राणीचा भाऊ दोघेही रडकुंडीला आले. राणी सापडली नाही तर आता घरी मावशीला काय सांगायचं? त्याहीपेक्षा राणी ठीक तर असेल ना? ती कुठे पडली तर नसेल ना? तिला कोणी उचलून तर नेलं नसेल ना?
या विचारांनी तर सोहम आणि राणीच्या भावाचे हातपायच लटपटू लागले. शेवटी त्यांनी घरी खरं खरं सांगूनच टाकलं. यावर मावशी दोघांवरही भडकली. तुम्हाला सांगितलं होतं अंधार पडल्यावर घरात या म्हणून, पण तुम्ही माझं ऐकलंच नाहीत. थांबा, एकदा ती राणी मिळू द्या, मग बघते तुम्हा दोघांकडे. तेवढ्यातच काकाही तिथे आले. मावशीने तिच्या नवऱ्याला सगळा प्रकार सांगितला. काकांनी मावशीला आधी शांत केलं. त्यांची ऑफिसची बॅग त्यांनी मावशीकडे दिली आणि ते मुलांना विचारू लागले, मुलांनो, मला आता शांतपणे न घाबरता सांगा, तुम्ही लपाछपी खेळताना नेमकं कुठे कुठे लपता? तुमच्या खास अशा लपायच्या जागा असतीलच ना? दोघांनी होकारार्थी मान डोलावली आणि ते दोघेही काकांना त्यांच्या लपण्याच्या एकेका जागा दाखवू लागले. पण बरंच शोधूनही त्यांना राणी कुठेच सापडली नाही. एव्हाना सगळेच जण घाबरले होते. मावशी तर शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही राणीबद्दल विचारू लागली. तसे ते देखील राणीचा शोध घेऊ लागले. तिथे मावशीचं बोलणं ऐकून सोहमलाही अपराध्यासारखं वाटू लागलं होतं. तो तिथे एकटाच टॉर्च घेऊन राणीचा शोध घेत त्या बरीच वर्ष बंद असलेल्या जुन्या इमारतीमध्ये गेला. आणि काय आश्चर्य, सोहमला राणी तिथल्याच एका अडगळीच्या खोलीत लपलेली दिसली. सोहमच्या जीवात जीव आला. बाहेर सगळेजण शोधतायत तुला, चल ये बाहेर, मी मगाशी इथे येऊनही गेलो होतो ना. पण यावर राणी काहीच बोलली नाही. सोहमनेही राणीकडे नीट लक्ष देऊन पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की राणी तर भीतीने अक्षरशः कापत होती. तिची नजर इथे तिथे अंधारात कोणाला तरी शोधत होती. काय ग, असं काय पाहतेस? सोहमने राणीला विचारलं. यावर राणी जे काही बोलली त्यांनी सोहमच्या अंगातून भीतीची एक लहरच निघाली. राणी म्हणाली, तो तो डोकं नसलेला माणूस कुठे गेला? सोहम काही सेकंद गप्पच बसला. त्यांनी इथे तिथे अंधारात त्याची टॉर्च फिरवली आणि थोड्याशा कापऱ्या आवाजातच तो राणीला म्हणाला, काय तू काय बोलतेस? चल आपण निघूया इथून. असं म्हणून राणीचा हात पकडून सोहमने तिला अडगळीच्या जागेतून बाहेर काढलं. तिथून चालत असताना अचानकच राणीने सोहमचा पकडलेला हात अजून घट्ट पकडला आणि ती जागेवरच थांबली. ती हळूवार आवाजात म्हणाली, सोहम दादा, तो तो आपल्या पाठूनच येत आहे. सोहमचं काळीज आता भीतीने तोंडातच यायचं बाकी होतं. ही अशी का बोलते हेच त्याला कळत नव्हतं. सोहमने हळूवार त्याची टॉर्च त्याच्या पाठच्या भागात फिरवली.
तिथे कोणीच दिसत नव्हतं, पण एव्हाना तिथे भीतीचं वातावरण मात्र नक्कीच तयार झालं होतं. इतक्यात धाडकन काहीतरी पडल्याचा आवाज आला. राणी किंचाळली, सोहम पळ, तो आला पाठून. तसा सोहम राणीचा हात पकडून आरडाओरड करत त्या इमारतीतून कसा तरी बाहेर पडला. भीतीने दोघांचेही हातपाय थरथरू लागले होते. सोहमने सर्वांना हाका मारल्या. खरं तर त्याला आता चालायचीही ताकद राहिली नव्हती. तो गुडघ्यावर बसला. सोहमची मावशी आणि तिचा नवराही तिथे पोहोचले. ते त्यांना घेऊन आधी त्यांच्या घरात निघून गेले. सोहम, काय रे, असे घाबरलेत का तुम्ही? मला नाही माहीत, ही हिला विचारा, तिने काही पाहिले तिथे. काय ग राणी, काय झालं असं घाबरायला? तशी राणी तिची भयंकर गोष्ट सांगू लागली. लपाछपी खेळताना लपायला म्हणून मी त्या इमारतीमध्ये गेली होती. सुरुवातीला तर मला तिथे तसं काही जाणवलं नाही, पण अंधार होताच मला कसला तरी आवाज ऐकू आला, काहीतरी पडल्याचा. मी आवाजाच्या दिशेने पाहिलं तर मला तिथे एक माणूस तिथल्या अडगळीच्या खोलीत काहीतरी चाचपडत असलेला दिसला. मी त्याच्याकडे नीट पाहिलं तर त्या माणसाला तर त्याचं शिरच नव्हतं. त्याच्या कापलेल्या मानेच्या भागातून भळाभळा रक्त वाहत होतं, जणू कोणीतरी नुकतंच त्याचं शिर उडवलं असावं. मी घाबरली आणि तिथे एका कोपऱ्यात लपून राहिली. लपाछपीचा डाव चालू असताना एकदा सोहमदादाही तिथे येऊन गेला. मी त्याला हाक मारणारच होती, पण तो डोकं नसलेला माणूस त्याच्याच समोर उभा होता, त्याच्या अगदी समोरून चालत. अंधारात सोहमदादाला तो दिसला नाही, पण बाहेरच्या दिव्याच्या प्रकाशात मला तो तिथे स्पष्ट दिसत होता. सोहमदादाला तिथून निघून जाताना मी पाहत राहिले आणि मी तिथेच अडकून राहिले. तो माणूसही तिथे अडगळीच्या खोलीत बराच वेळ कोणाला तरी शोधत राहिला. त्याचे ते रक्ताने माखलेले हात, त्याच्या मानेतून निघणारं जमिनीवर पडत असलेलं रक्त, यामुळे मी अधिकच घाबरले. तोच काही वेळाने सोहमदादा पुन्हा तिथे आला. सोहमदादाला नंतरही तो डोकं नसलेला माणूस खाली कोपऱ्यात बसलेला दिसलाच नाही. तो माणूस आमच्या पाठी धावत आला आणि आम्ही धावत इमारतीतून बाहेर पडलो. हे ऐकून तर राणीच्या घरचे आश्चर्यचकितच झाले. विशेष म्हणजे तिला ना भूतांच्या गोष्टी ऐकण्याची आवड होती ना भूतांचे सिनेमे पाहण्याची. मग तिनेही तिच्या मनाने रचून सांगितली होती का?
पण राणी ती गोष्ट अशा प्रकारे सांगत होती जणू ती गोष्ट जशीच्या तशी तिच्या समोर घडत असताना तिने प्रत्यक्षात पाहिलीच असावी. राणी लहान असल्याने तिच्या घरच्यांनी त्यावेळी या गोष्टीला जास्त खतपाणी घातलं नाही आणि तो विषय तिथेच थांबला. पण त्या घटनेच्या साधारण चार साडेचार वर्षांनी तिथेच राहणाऱ्या अजून दोन मुलांना एके रात्री त्याच इमारतीत एक शिर नसलेलं शरीर फिरताना दिसलं. हे ऐकून राणीच्या घरच्यांना त्या रात्रीचा लपाछपीचा खेळ पुन्हा एकदा आठवला.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.